मालेगाव परिसरातून चोरीस गेलेल्या 23 दुचाकी पोलिसांनी जप्त केल्या आहेत. या प्रकरणी दोघांना अटक केली आहे. त्यांच्याकडून 8,20,000 रुपये किमतीच्या या दुचाकी जप्त केल्या आहेत. मालेगाव कॅम्प पोलीस ठाण्यात 14 मार्चला दाखल गुन्ह्याचा तपासात सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक पाटील यांना मिळालेल्या माहितीनुसार डीके चौकात संशयित दुचाकी विक्रीसाठी येणार असल्याचे समजले आणि या ठिकाणी सापळा रचून संशयित भाऊसाहेब चव्हाण, वयवर्ष 36, राहणार सोयगाव यास ताब्यात घेतला आहे. त्याने दुचाकी चोरीची कबुली दिल्याची माहिती आहे. दुचाकी जप्त करत त्यास अटक करण्यात आली. त्याला न्यायालयाने पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश दिले. त्याच्या चौकशीत 23 दुचाकी चोरी केल्याचे त्यांनी सांगितले. 12 दुचाकी विक्रीसाठी दोन ठिकाणी ठेवल्याची माहिती दिली आणि इतर दुचाकी साथीदार न्हानू जाधव, वयवर्ष 24, राहणार जैतानी, तालुका साक्री यास विक्री केल्याचे सांगितले. पोलिसांनी संशयित चव्हाणकडून 12 दुचाकी जप्त केल्या आहेत. सदरची कारवाई ग्रामीण पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक तेगबीर सिंग संधू, सूरज गुंजा तसेच नितीन गणापुरे, मालेगाव सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार सचिन गोसावी, हितेश भामरे, रूपचंद पारधी, दीपक हेंबाडे, राजेंद्रसिंग राजपूत, पोलीस शिपाई हर्षल पवार, लखन पवार आदींनी ही कारवाई केली आहे. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.